लोग सब चलो, जिंदगी बहुत अच्छा हो जाएगा, आपका फैमिली खुश रहेगा.
आम्ही स्पेशली फिश खाण्यासाठी थांबलो आहे. तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आम्ही एका ठिकाणी चाललो आहे, म्हणजे आज काही संडे वगैरे काहीच नाही, जस्ट आमचं एक काम होतं म्हणून आम्ही एका ठिकाणी चाललो आहे. तर जाता जाता रस्त्याचा व्ह्यू पण बघा म्हटलं, जस्ट व्हिडिओ काढावा. आणि ज्या ठिकाणी आम्ही जाणार होतो त्या ठिकाणी आम्ही जाऊन आलो आणि येताना रिटर्न म्हटलं थोडीशी भूक लागल्यासारखी झाली, त्यामुळे काहीतरी खावं. तर इथं आम्ही स्पेशली फिश खाण्यासाठी थांबलो आहे. म्हणजे आम्हाला एक जणाने सांगितलेलं इथं फिश वगैरे चांगलं भेटतात, म्हणून आम्ही फक्त फ्राय फिश घेतला आहे, भात वगैरे काहीच नाही घेतलं, फक्त फिश खायसाठी आम्ही इथं आलो आहे. म्हणजे साधंसं तट्टकडा असतो ना तसं हे आहे, साधंच हॉटेल पण म्हणता येणार नाही, साधंसं तट्टकडाच आहे हा. आणि इथं आम्ही फिश घेतलं, नंतर कक्कारची घेतली आणि आता आम्ही ती खातो आहे. तर हे खाऊन झाल्यानंतर आम्ही घरी जाणार आहे. हे बघा, याच्या शेजारीच एक मोठंसं झाड होतं आणि पाठीमागच्या साईडने पाणी वाहत आहे, असा इथला व्ह्यू आहे. मस्त व्ह्यू होता, म्हटलं थोड्या वेळ इथं थांबावं. फिश वगैरे आम्ही खाल्ले, म्हणजे आम्ही दोन दोन फिश खाऊन आलो आहे. आम्हाला फिश जास्त आवडतात आणि इथं छान पद्धतीने बनवतात, पण केरलाचं फिश गजब टेस्ट आहे. कधीही तुम्ही आला तर जर फिश वगैरे खात असाल तर नक्की फिश खाऊन बघा, तुम्हालासुद्धा आवडेल. आणि त्याच दिवशी रात्री आम्ही बघा जस्ट हायवे रेडी झाला आहे म्हणून हायवे बघण्यासाठी आलो आहे. तर आता आम्ही इथं हायवेच्या साईडला थांबलो आहे. तर रात्रीचे 10 वाजलेत आणि आम्ही जस्ट walking करायला इथं आलेलो. तर इथं पाठीमागं हायवे आहे, मेन हायवे. कुठला हायवे?
National highway 47.
घरी.
मी म्हणतोय फ्लॅटमध्ये का कोणी केलं ना ते वेगळं दाखवलं,
हं?
ते वेगळं दाखवलं. तुम लोग सब चलो, जिंदगी बहुत अच्छा हो जाएगा, आपका फैमिली खुश रहेगा, नहीं वाइफ भी खुश रहेगा. नमस्ते.
असलं टाकल्यावर पळून जाते.
टाको एसपी.
भारी वॉकिंगला, पण इथं गाड्या येतात की हो, आलेत की गाड्या.
मी बघत नव्हतो, मला माहित नाही.
तिकडे या. चला जाऊया मागात. वॉकिंग करूया, जाऊ दे मग. चला. गाड्या किती चालतात बघा पाठीमागच्या साईडला. मस्त वातावरण आहे, पाऊस येऊन गेलाय आत्ताच.
तुम्ही बघा.
पतीजी comedy पण खूप करतात आणि ह्याच्यामध्ये मी थोडंसं डायलॉग पण ठेवलेत. नेहमीच असं हसण्यासारखं बोलतात. तसं पाहिलं तर स्ट्रिक्ट खूप आहेत, पण घरात प्रत्येकाला हसवण्याची जिम्मेदारी त्यांची असते. म्हणजे घरात कोणसुद्धा नाराज राहता कामा नये असं त्यांचा विचार असतो. त्यामुळे मुलांबरोबर फ्रेंडसारखं राहतात. मुलं सगळी प्रत्येक गोष्ट मम्मी पप्पाबरोबर आमच्याबरोबर शेअर करतात. असं म्हणजे पहिल्यापासून त्यांनी फॅमिलीला असं सवय लावून ठेवली आहे. थोडक्यात म्हणायचं तर वळण लावलं आहे तसं. आणि त्यांच्या कामामध्ये बिझी खूप असतात ते. म्हणजे काम कितीही असलं तरी आमच्यासाठी संडेचा दिवस ते काढतातच. म्हणजे त्यांना असं म्हणायचं असतं की फॅमिली पहिल्यांदा आणि बाकी नंतर काम वगैरे नंतर. जस्ट रोड बघण्यासाठी आलो होतो आणि walking पण झाली. आणि इथं आल्यानंतर चांगलं वाटलं, कारण गाड्यांची रहदारी पण सुरू आहे, वातावरण पण मस्त आहे. म्हणजे पाऊस येईल असं वाटते, विजा चमकत होत्या, त्यामुळे म्हटलं आता घरी जावं म्हणून थोडासा व्हिडिओ पण मी काढला, walking पण झाली, आमच्या गप्पा पण झाल्या. खरं सांगायचं तर आम्ही रोज रात्री वॉकिंगला येत नाही, रोज सकाळी आम्ही वॉकिंगला जातो, म्हणजे 5 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत जातो. तर आज काय झालं होतं की पतीजी म्हटलं की इथला हायवे रेडी झाला आहे आणि अगोदर इथं ना हायवेचं काम सुरू होतं आणि आता रस्ता मोठा झाला आहे, त्यामुळे म्हटलं की हायवे छान दिसतो आहे, इकडूनच आलेलं ते, तर आपण जेवण केल्यानंतर जस्ट बघायला जाऊया म्हणून आम्ही जस्ट आज पहिल्यांदाच walking करायला आलो आहे. नाहीतर तुम्हाला सर्वांना वाटेल की आम्ही रात्रीचं पण walking करतो आहे, तर रात्री आम्ही करत नाही. आम्हाला जर थोडंसं चालावं असं वाटत असेल तर आम्ही आमच्या घराच्या समोर चालतो, म्हणजे रोजच नाही चालत, कधीतरी आम्ही चालतो पण घराच्या समोरच. पण रोज सकाळी आम्ही 5 ते 6 वाजेपर्यंत टाऊनमध्ये फिरतो. तर त्यावेळेस सकाळच्या वेळेस ना आम्हीच फक्त नाही, आमच्यासारखी बरीचशी कपल्स येतात आणि रस्त्याने सगळी माणसंच असतात. म्हणजे इथं walking मस्ट आहे. म्हणजे बरीचशी केरलामध्ये कसं आहे माहिती आहे का, आपल्या स्वतःच्या शरीराची काळजी सगळेजण करतात आणि हेल्दी पण राहतात, जेवण पण चांगलं करतात, एक्सरसाइज करतात. इथं वयस्क माणसापासून यंग मुलापर्यंत बरीचशी walking करायला आलेली आपल्याला इथं केरलामध्ये तरी दिसते. तर आम्ही आता फिरून आलो आहे आणि आता जस्ट जे मेन गेट आहे ना आमचं ते आम्ही क्लोज करतो. याला कुलूप असतं आणि कुलूप वगैरे लावून, म्हणजे इथं कसं आहे, आम्ही लास्ट कोण आमच्या फॅमिलीतर्फे, म्हणजे आम्ही ह्या एरियात राहतो आहे तेवढ्यापैकी लास्ट कोण येईल ना ते कुलूप लावतं. तर आम्ही आता कुलूप वगैरे लावून इथं आलो आहे. आधी अभ्यास करत बसला होता आणि आम्ही म्हटलं जरा थोडंसं walking करून येतो, कारण आधीची एक्झाम सुरू आहे, त्यामुळे आधी काय आमच्याबरोबर येऊ शकला नाही, त्याला अभ्यास भरपूर होता आणि तसाही तो 10वीला आहे, त्यामुळे त्याच्याकडे जास्त टाईम नसतो. तरी पण आम्ही त्याला म्हणतो की शनिवारचा वगैरे अभ्यास कंप्लीट कर, म्हणजे संडेला कुठेतरी जायला येईल.
तरी पण त्याचं बऱ्याच वेळा ना ना नाचा पाडा असतो, पण आम्ही नेतो त्याला प्रेस करून, म्हणजे त्याचा अभ्यास तो कवर करतो आणि मग नंतर आम्ही फिरायला वगैरे जातो, असं असतं नेहमी. तर आता घरी पोचलो आहे. आणि इथं बघा गुड्डूचा फोटो आहे, म्हणजे ज्वेलरीमध्ये आम्ही हा फोटो लावला होता आणि ज्वेलरीचं काम सुरू होतं त्यावेळेस आम्ही तो पूर्वीच्या ज्वेलरीतला फोटो काढून घरी आणला. म्हणजे दोन फोटो आहेत इथे ठेवले, थोडंसं साहित्य ज्वेलरीमधून आणले, म्हणजे घरी आवश्यक होतं ते साहित्य आम्ही आणले, बाकीचं वेस्टमध्ये टाकलं. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.